गेल्या पन्नास वर्षांची परंपरा अखंड सुरू ठेवत भैरवनाथ चंडिका माता भजनी मंडळ शिनोली व काकडा महिला भजनी मंडळ शिनोली यांच्या माध्यमातून कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरारी पौर्णिमा असा एक महिना रोज सकाळी चार वाजता काकडा सुरू करत मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने हा काकडा उत्सव साजरा केला जातो. काकडा सांगता झाल्यानंतर एक दिवस पंढरपूरला जाऊन दीपदान करून तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन आळंदी मार्गे श्री संत माऊलींचे दर्शन व शुभाशीर्वाद घेऊन पुन्हा आपल्या शिनोली गावी हे भाविक भक्त येत असतात. या वर्षीची सर्व भक्तांना पंढरपूर दर्शन घेण्यासाठीची बसची सेवा शिनोली गावचे भूषण श्री पी के बोराडे शेठ यांनी करून दिली होती. संत परंपरेचा वसा व वारसा जपत शिनोली गावातील ही दोन्ही मंडळे शेकडो भक्तांच्या माध्यमातून करत असलेल्या या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
त्यांच्या पुण्या ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यांच्या पुण्या नाही गणना, त्यांच्या पुण्या नाही गणना. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्म पडता ब्रह्मगिरी. पंढरीनाथ हरिचरण श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
Nandu Borade, Star Marathi Daily News, Shinoli, Pune.